मित्रांनो, आपणा सर्वांचे स्वागत आमच्या या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत आनंदी जीवनाचे रहस्य आणि कसे वास्तविकतेशी जुळून घेता येईल याबद्दल. वास्तविकता आणि आनंदाचे गुपित शोधण्याच्या या प्रवासात सर्वांचे स्वागत आहे. याविषयी काही महत्त्वाचे प्रश्न आहेत जे आपल्यापुढे मी मांडणार आहे. आनंदी जीवनाचे काही सूत्र आहेत का? ती कोणती सूत्रे आहेत? वास्तवतेच्या आनंदाचे मार्ग सांगा. जीवनातील कठीण परिस्थितीत आनंद कसा साधावा? ध्यान आणि समाधान यांचा आनंदी जीवन होण्यासाठी वापर कसा करावा? सकारात्मकतेचा आनंद कशासाठी महत्त्वाचा आहे? आनंदाच्या संकेताचा उपयोग जीवनात कसा करावा? आत्मसमर्पण आणि आनंद याचा सहसंबंध कशासाठी महत्त्वाचा आहे? आनंदी जीवनाच्या रहस्य उलगडण्यात आपण कसे योगदान करू शकतो? आनंदी जीवनाच्या सिद्धांताचे सार कशा प्रकारे सांगता येईल? मित्रांनो, वास्तविकतेशी जुळून घेण्याबद्दल एक मार्मिक कविता आपल्यापुढे मी सादर करतो. कवितेचं शीर्षक आहे वेध मनाचा. हल्ली मी कुणाशी भांडत नाही, दुःख माझे कुणापुढे मांडत नाही. हल्ली मी कुणाशी भांडत नाही, दुःख माझे कुणापुढे मांडत नाही. झाल्या वेदना अनावर तरी मनावर मी घेत नाही. चुकला कोणी कितीही दोष त्याला मी देत नाही. चुकला कोणी कितीही दोष त्याला मी देत नाही. सोडावा लागेल स्वाभिमान इतकेही मी झुकत नाही. झाल्या वेदना अनावर तरी मी मनावर घेत नाही. जोडावे लागतील हात इतकेही मी कधी चुकत नाही. जोडावे लागतील हात इतकेही मी कधी चुकत नाही. ओळखता येतो कावा मलाही पण निशाणा मी साधत नाही. झाल्या वेदना अनावर तरी मनावर मी घेत नाही. वास्तवाशी जुळली नाळ माझी, स्वप्नांचे इमले मी बांधत नाही. वास्तवाशी जुळली नाळ माझी, स्वप्नांचे इमले मी बांधत नाही. झाल्या वेदना अनावर तरी मनावर मी घेत नाही. मित्रांनो, ही कविता अर्चना चिपळूणकर यांनी मांडलेली आहे. मित्रांनो, कोण कशा परिस्थितीत कशा पद्धतीने वास्तविकतेशी जुळून घेतो हे आपण या कवितेत पाहिलेलं आहे. वास्तवता म्हणजे काय? वास्तविकतेची ओळख कशा प्रकारे सांगता येईल? तर वास्तवता ही काय असते? आपल्याला वाटते तसे की ती जी आहे तसेच. वास्तवता म्हणजे आपण ज्या प्रकारे गोष्टीचा अनुभव घेतो ती. वास्तवता स्वीकारण्याचे काय महत्त्व आहे? सच्चाई को स्वीकारना हमें जीने का सही तरीका सिखाता है. उदाहरणार्थ स्वामी विवेकानंद याबद्दल विचार व्यक्त करतात, उठो जागो और तब तक मत रुको जब तक लक्ष्य प्राप्त न हो. वास्तविकतेशी जुळून घेण्याचे मार्ग कोणते ते आता आपण पाहूया. स्वीकृती आणि समायोजन. सर्वप्रथम वास्तवता स्वीकारायला हवी. कदाचित ती आवडत नसेल पण ती आहे तशी स्वीकारणेच आवश्यक आहे. हा काव्यमय ओळीसुद्धा आपल्याला हेच सांगतील. स्वप्नांना आकार दे, वास्तवतेशी जुळून घे. स्वप्नांना आकार दे, वास्तवतेशी जुळून घे. जीवनाची गती बदल, आनंदाचे सूर लावून घे. प्रभावी पद्धती. ध्यान, योगा आणि ध्यानधारणा ही वास्तवतेशी जुळून घेण्यासाठी प्रभावी पद्धती आहे. महान विचारवंतांनी सांगितले आहे की ध्यानाचे तंत्रज्ञान आपल्याला आतून शांतता आणि स्थिरता प्रदान करते. उदाहरणार्थ भगवद्गीतामध्ये श्रीकृष्णांचे वचन आहे की योग कर्मस्तु कौशल्यम, अर्थात योग म्हणजे कार्यात कौशल्य, सकारात्मकता आणि आनंद. सकारात्मक दृष्टिकोन म्हणजेच सकारात्मकता आपल्याला वास्तवतेत आनंद शोधण्यात मदत करते. उदाहरणार्थ एखाद्या समस्येकडे आव्हान म्हणून पहा, समस्या म्हणून नव्हे. ह्या काव्यमय ओळीसुद्धा आपल्याला हाच संदेश देतात. जीवनात घडले जे काही हसत स्वागत करू त्या क्षणाला, जीवनात घडले जे काही हसत स्वागत करू त्या क्षणाला, हरवू देऊ नका हसणं, आनंद आहे आपल्या मनाला. आभार मानणे. आभार मानणे ही आनंदी जीवनाचे एक मोठे रहस्य आहे. उदाहरणार्थ दररोजच्या जीवनातील लहान गोष्टींसाठी कृतज्ञता व्यक्त करा. वास्तवता स्वीकारणे आणि तिच्याशी जुळून घेणे म्हणजेच खरे आनंदी जीवन. जीवनात येणाऱ्या प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या आणि सकारात्मकतेने नेहमी पुढे पुढे जा. आणि हाच संदेश आम्ही आपल्याला देऊ इच्छितो. आनंदी राहा, सकारात्मक राहा आणि वास्तवतेशी जुळून घ्या. या काव्यमय ओळीसुद्धा तुम्हाला हेच सांगत आहेत. वास्तवाचे पाऊल धर, आनंदाच्या वाटेवर चल. वास्तवाचे पाऊल धर, आनंदाच्या वाटेवर चल. जीवनाच्या सागरात तू सुखाच्या किनाऱ्यावर चल. आणि आता आपल्यासोबत कसे आनंदी जीवन जगता येईल याचे रहस्य उलगडण्यासाठी निरोप घेतो. धन्यवाद. या व्हिडिओत आपण जाणून घेणार असे काही मी मुद्दे मांडले, आपल्याला ते आवडले असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.